रामकृष्ण हरी. पितृपंधरवड्याची सुरुवात झालेली आहे. या पितृपंधरवड्यामध्ये पितरांची सेवा करावी, पितरांच्यासाठी अन्नदान करावे, गरुड पुराणाचं वाचन किंवा श्रवण करावे. मात्र या पितृपंधरवड्यामध्ये एक गोष्ट कटाक्षानं पाळावी आणि ध्यानात ठेवावी. ज्या व्यक्तीनं त्याच्या पूर्वजांचं, आईवडिलांचं, पितरांचं पिंडदान केलेलं नाही किंवा उत्तरक्रिया केलेली नाही, अशा व्यक्तीला चुकूनही पंक्तीला बसून देऊ नये किंवा पितर म्हणून जेवणाचे आमंत्रण देऊ नये. ही गोष्ट मात्र अतिशय कटाक्षानं पाळावी. कारण गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे, जो आपल्या पितरांचं पिंडदान करत नाहीत अशा व्यक्तीला कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये भाग घेऊ देऊ नका किंवा त्याच्या पंक्तीला बसून जेवण करू नका. त्याच्यामुळं ही गोष्ट अतिशय कटाक्षानं याचं पालन करण्यात यावं. रामकृष्ण हरी.